नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, दोन हजार सव्वीसमध्ये होळीच्या दिवशी एक मोठी खगोलीय घटना घट घडणार आहे. फाल्गुन पौर्णिमेला वर्षातील पहिले चंद्रग्रहण लागणार आहे. विशेष म्हणजे holika dahan आणि चंद्रग्रहण एकाच दिवशी. ज्योतिषशास्त्रानुसार हे ग्रहण अत्यंत प्रभावशाली मानले जाते. हे ग्रहण भारतात दिसणार असल्यामुळे सूतक काळही लागू होईल. सूतक काळ ग्रहणाच्या नऊ तास आधी सुरू होतो. या काळात पूजा, शुभकार्य आणि अन्नसेवन टाळण्याचा सल्ला दिला जातो. काही राशींवर याचा सकारात्मक परिणाम होऊ शकतो, तर काहींनी विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. तर मंडळी, दोन हजार सव्वीसमध्ये होळीच्या दिवशी एक मोठी खगोलीय घटना ती घडणार आहे. फाल्गुन पौर्णिमेला वर्षातील पहिले चंद्रग्रहण लागणार आहे. विशेष म्हणजे holika dahan आणि चंद्रग्रहण एकाच दिवशी. कल्पना करा, एका बाजूला अग्नी प्रज्वलित होणार आणि दुसऱ्या बाजूला चंद्रावर सावली पडणार. हा फक्त योगायोग नाही आहे का? का यामागे काही दैवी संकेत आहेत? मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत चंद्रग्रहणाची अचूक तारीख, वेळ, सूतक काळ, धार्मिक महत्त्व आणि काय करायचं, काय नाही करायचं आणि राशीनुसार त्याचे परिणाम, गर्भवती महिलांनी किती सावध राहिलं पाहिजे. सर्वप्रथम समजून घेऊया चंद्रग्रहण म्हणजे नेमकं काय. जेव्हा पृथ्वी सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये येते तेव्हा पृथ्वीची सावली चंद्रावर पडते आणि त्या घटनेला चंद्रग्रहण असे म्हटले जाते. हे पूर्ण, आंशिक किंवा खंडग्रास असू शकते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून हे एक नैसर्गिक खगोलीय दृश्य आहे, परंतु वैदिक ज्योतिषशास्त्रात ग्रहणाला अत्यंत महत्त्व आहे, कारण या काळात चंद्राची ऊर्जा प्रभावित होते आणि चंद्र म्हणजे मन, भावना, स्थिरता. तर मंडळी, जाणून घेऊया तारीख आणि वेळ. पंचांगानुसार दोन हजार सव्वीस सालातील पहिले चंद्रग्रहण तीन मार्च दोन हजार सव्वीस रोजी मंगळवारी फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी लागणार आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार हे चंद्रग्रहण दुपारी तीन वाजून वीस मिनिटांनी सुरू होईल आणि संध्याकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत राहील. म्हणजेच हे ग्रहण तब्बल तीन तास सत्तावीस मिनिटे दिसणार आहे. विशेष म्हणजे हे ग्रहण भारतात दृश्यमान असेल. चला तर जाणून घेऊया सर्वात महत्त्वाचा प्रश्न, सूतक काळ कधी सुरू होईल? धार्मिक मान्यतेनुसार चंद्रग्रहणाच्या नऊ तास आधी सूतक सुरू होते. म्हणजेच जर ग्रहण दुपारी तीन वाजून वीस वाजता सुरू होत असेल तर सूतक सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी सुरू होईल आणि ग्रहण समाप्तीपर्यंत सूतक राहील, म्हणजेच संध्याकाळी सहा सत्तेचाळीसपर्यंत. या काळात शुभकार्य, पूजा, अन्न शिजवणे टाळावे असे सांगितले जाते.
गर्भवती महिलांनी
विशेष काळजी घ्यावी असेही धार्मिक मत आहे. ग्रहण संपल्यानंतर स्नान करूनच पूजा किंवा अन्नसेवन करावे.